सांगली जिल्ह्यातील दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये सध्या पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा मोठा दुर्भिक्ष जाणवत आहे. आटपाडी तालुक्यातील ही परिस्थिती भीषण असल्याने जीए कटापूर सिंचन योजनेतून आटपाडी तालुक्यातील राजेवाडी तलाव भरून देण्यात यावा, अशी मागणी खासदार संजय काका पाटील यांनी उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. खासदार संजय काका पाटील यांनी केलेल्या मागणीनुसार जीए कटापूर सिंचन योजनेतून आंधळी धरणामध्ये पाणी सोडण्यात आलंय. हेच पाणी जर आटपाडी तालुक्यातील राजेवाडी तलावात सोडून हा तलाव भरून घेतल्यास येथील पिण्याच्या पाण्याचा व सिंचनाचा प्रश्न मार्गी लागण्यास मदत होणार आहे. या मागणीस अनुसरून उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाली व याबद्दल ग्वाही दिली आहे. यावेळी आटपाडी सभापती हर्षवर्धन देशमुख, भाजप महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, भाजप तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा प्रमुख प्रभाकर पाटील, अमोल काटकर, अंकुश भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.